सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि एमबीए कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक ए ग्रेड असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं एमबीए, पॉलिटेक्निक, इंजिनिअरिंग मधील सात ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
नागदेववाडी हद्दीत असणाऱ्या नागेश्वर मंदिरात नागपंचमी उत्साहात. करवीर तालुक्यातील नागदेववाडी जिल्हा परिषद कॉलनीमध्ये नागेश्वर मंदिरामध्ये श्रावणात येणारी नागपंचमी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली असल्याची माहिती नागेश्वर चॅरिटेबल ट्रस्टचे सचिव प्राध्यापक दिनकर भागोजी गायकर यांनी दिली.
या मंदिरामध्ये नागपंचमी दिवशी नागदेवतेला अभिषेक केला जातो, त्यानंतर आरती म्हटली जाते. तसेच संध्याकाळी महिलांचे भजन आयोजित केलं जातं. दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना नागपंचमी निमित्त केळी, राजगिरे लाडू, मसाले दूध असा प्रसाद दिला जातो. या प्रसादाचा तीन ते चार हजार भाविकांनी लाभ घेतला. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, राधानगरी.
नमस्कार, मी दिनकर भागोजी गायकर, श्री नागेश्वर चॅरिटेबल ट्रस्टचा सचिव. या आमची ट्रस्टची स्थापना एकोणीसशे दोन हजार सोळा साली झाली. या नागदेववाडीमधील ही कॉलनी येत असल्यामुळं या कॉलनीतील ज्येष्ठ मंडळींना असं वाटलं की या ठिकाणी एक नागाचं देव असावं, देवस्थान असावं आणि या उद्देशातून या ठिकाणी नागेश्वर मंदिराची स्थापना करण्यात आली. सुरुवातीला छोटेखानी मंदिर बांधावं अशी इच्छा होती, परंतु लोकांचा उत्स्फूर्त सहभाग पाहून या ठिकाणी हळूहळू म्हणता या ठिकाणी सोळा सतरा लाखाचं मंदिर लोकांच्या वर्गणीतून, लोकसहभागातून या ठिकाणी बांधण्यात आलेलं आहे. या मंदिराला, मंदिर जरी छोटेखानी असलं तरी या मंदिराला दोन हजार सतरा साली भारत सरकारचा उत्कृष्ट स्थापत्यशास्त्राचा एक नमुना म्हणून भारतामधला पहिला क्रमांक मिळालेला आहे. आणि आमचे सगळे हे हौशी मंडळी जे आहेत, हा पुरस्कार घेण्यासाठी आम्ही दिल्लीला गेलेलो होतो. लोकसहभागातून बांधलेलं आणि त्यावेळेपासून या ठिकाणी नागपंचमी, वर्धापन दिन आणि आपण कोल्हापूरमध्ये पाहिलं असेल तर महालक्ष्मीच्या चरणावर देखील सूर्यकिरण येतात. आमच्या या मंदिराचं वैशिष्ट्य असं की या मंदिरावर वर्षातून दोन वेळा झिरो शॅडो डे जो आपण म्हणतो, म्हणजे सूर्याची किरणं जी आहे दुपारी बारा वाजता बरोबर मूर्तीला अभिषेक घातल्यासारखी संपूर्ण मूर्तीवरती किरणं पडतात. यासाठी आम्ही जर्मनीवरून खास एक लोलक मागवलेला आहे आणि त्या लो तो लोलक जो आहे वर नागेश्वराची पिंडी जी आहे त्या पिंडीच्या पाठीमागं तो लोलक बसवलेला आहे आणि त्या लोलकातून बरोबर बारा वाजता सूर्याची किरणं जी आहेत हे मूर्तीवर पसरतात. आणि या ठिकाणी विशेषतः नागपंचमी जी आहे या नागपंचमीला भाविक मोठ्या प्रमाणात जमा होतात. हे आमचं नवं वर्ष आहे. आता मला वाटतंय साधारणतः अडीच तीन हजार लोक या ठिकाणी भेट देतात. अजून आता आम्ही नोंदणी केलेली आहे, या ठिकाणी दीड दोन हजार झालेले आहेत आणि रात्री दहा वाजेपर्यंत लोकांचा असा ओघ जो आहे हा ओघ या ठिकाणी चालू असतो. या ठिकाणी सकाळी धार्मिक पद्धतीनं विधी करून श्री नागेश्वराची पूजा अर्चा केली जाते. त्यानंतर नागेश्वराची आरती वगैरे होते. त्यानंतर या ठिकाणी स्थानिक आमचं महिला भजनी मंडळ आहे, श्री गणेश ध्यान मंदिर महिला भजनी मंडळ, या मंडळाचा या ठिकाणी भजनाचा कार्यक्रम असतो. तो झाल्यानंतर उपस्थित असलेल्या सर्वांना आम्ही या ठिकाणी राजगिऱ्याचा लाडू, केळी, मसाले दूध हा प्रसाद वाटप करतो आणि भाविक जे आहेत ते स्वखुशीनं मंदिराच्या पुढं विकास व्हावा या दृष्टिकोनातून काही स्वतःहून काहीतरी वर्गणी देतात. आम्ही कुणाकडे वर्गणी मागत नाही. आम्ही जे संचालक मंडळ किंवा ही कॉलनीवासी जे आहे यातूनच हा कार्यक्रम जो आहे हा कार्यक्रम आम्ही मोठ्या उत्साहानं साजरा.